नमस्कार, मी प्रिया जानवे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष, अहिल्यानगर शहर. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे, हिंदुस्थानचे आराध्य दैवत. नुकताच महाराजांच्या पराक्रमाची साक्ष असणाऱ्या 12 दुर्गांचा युनेस्कोने जागतिक वारसा स्थळात समावेश केला आहे. हे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांना अनोखी मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या अमृत संस्थेद्वारे अमृत दुर्गोत्सव 2025 हा अनोखा उपक्रम राबविला जात आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या 12 दुर्गांपैकी कोणत्याही एका दुर्गाची प्रतिकृती आपल्या अंगणामध्ये किंवा सोसायटीत, ग्राउंड या ठिकाणी कृती आपल्या अंगणात काढावी, त्यासोबत एक सेल्फी घ्यावा किंवा त्याचा फोटो आपल्या वेबसाईटवर अपलोड करावा. या ठिकाणी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या स्वाक्षरीचे अभिनंदनपर प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या उपक्रमात सहभाग घेऊन शिवाजी महाराजांना विश्वविक्रमी मानवंदना देऊया. चला दुर्ग बनवूया आणि महाराष्ट्राचे नाव उज्ज्वल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.